भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला मी सर्वप्रथम अभिवादन करतो. मला आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या भूमीला पाय लागले, ज्या वस्तीमध्ये भारतरत्न बाबासाहेब आले, त्या भूमीवर आज मला त्यांच्या अस्थींचं दर्शन करण्याचं भाग्य लाभेल. त्यामुळे या ठिकाणी उपस्थित ही भूमी इतकी पवित्र आहे की माझ्यासारखा सामान्य परिवारातून आलेला कार्यकर्ता ज्यांच्यामुळे इथपर्यंत पोहोचला, अतिशय सामान्य परिवारातून आलेलो मी कार्यकर्ता आहे. तुम्ही जसे कामगार आहात, सफाई कामगार आहे, कोणी विडी कामगार आहे, कोणी त्या ठिकाणी घरकाम करणारे आहात किंवा कोणी कुठलं ना कुठलं काम करण्यासाठी रोज त्या ठिकाणी रोजंदारीवर आपण कुठं ना कुठं काम करत असतो, अशा परिवारातून आलेलो मी कार्यकर्ता आहे. आणि प्रामुख्यानं मी माझं भाग्य समजतो की आज ज्या बाबासाहेबांमुळे मी मी इथपर्यंत पोहोचलो, ज्या भूमीवरती बाबासाहेब आले त्या वस्तीमध्ये येण्याचं मला भाग्य आनंददादा तुमच्यामुळे लाभलं. त्यामुळे मी आपल्याला या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांना, माता भगिनींना, युवकांना आवाहन करतो की आपण दोन्ही हात वरती करायचे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. दादा, आपले धन्यवाद व्यक्त करतो की आपण सांगितलं की साठ वर्षामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कुठलाही उमेदवार आला नाही. दादा, परंतु आपल्याला मी आश्वासन देतो की या सोलापूरचा खासदार म्हणून भविष्यात असं काम करेल की या पुढच्या प्रत्येक निवडणुकीला आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणी घेऊन याल आणि निश्चित त्याचं स्वागत माझं जसं केलं त्याच पद्धतीने आपण कराल. खऱ्या अर्थानं मोदीजींनी सामान्य जनतेची डोळे अश्रू पुसण्याचं काम केलं. गोरगरीब सामान्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी परिवर्तन झालं पाहिजे हा विचार घेऊन मोदीजींनी काम केलं. एकेकाळी श्रीमंताच्या घरामध्ये गॅस होता, आता प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस देण्याचं काम मोदीजींनी केलं. केलं का नाही? मोदीजींनी केलं का नाही मावशी? मोदीजींनी प्रत्येकाच्या घरामध्ये गॅस देण्याचं काम केलं. एकेकाळी श्रीमंताच्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम असायचे, आता प्रत्येकाच्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम देण्याचं काम मोदीजींनी केलं का नाही? दिले का नाही सगळ्यांना टॉयलेट बाथरूम? हे मोदीजींनी केलं. कधी काळी आपण अक्कलकोटला जर दर्शनाला गेलो तर दोन दोन तास लागायचे.
मोदीजींनी त्या ठिकाणी असा रस्ता बनवला की पोट पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. हे मोदीजीमुळे चांगले रस्ते झाले. आपण कधी जर त्या ठिकाणी जर चैत्यभूमीला जायला निघालो मुंबईला तर पंधरा पंधरा तास लागायचे. आज मोदीजीमुळे इतके चांगले त्या ठिकाणी रस्ते झाले. हे कुणामुळे झालं तर मोदीजीमुळे झालं. आपण जर एखादा उद्योग करत असलो तर या सोलापूरमध्ये आनंददादा पंचवीस हजार लोकांना त्या ठिकाणी स्वनिधी नावाची जी मोदीजींची स्कीम आहे त्याच्यामधून कुणाला दहा हजार, कुणाला पंधरा हजार, कुणाला वीस हजार अशा पंचवीस हजार लोकांना मदत करण्याचं काम या सोलापूर लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मोदीजींनी केलं. एकेकाळी राजीव गांधी म्हणायचे की मुंबईतून दिल्लीतून जर मी एक रुपया पाठवला तर त्या ठिकाणी खाली सामान्य जनतेपर्यंत पंधरा पैसे जातात. आज मोदीजी दिल्लीत बटन दाबतात आणि सामान्याच्या खात्यावरती पैसे जमा होतात. तिथं जर एक रुपया पाठवला तर इथं एक रुपयाचा येतो. हे मोदीजीमुळे झालं. गेले अनेक वर्ष दलित चळवळीतील कार्यकर्त्यांची इच्छा होती की बाबासाहेबांचं इंदू मिलवर भव्य असं स्मारक तयार व्हावं, परंतु काँग्रेसने कधी ते होऊ दिलं नाही. परंतु मोदीजी केंद्रामध्ये आले आणि त्यांनी भव्य दिव्य स्मारकाला इंदू मिलची जागा देऊ केली. इंदू मिलची जागा त्या ठिकाणी आज जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी इंदू मिलच्या जागेवरती होणार आहे. ज्या ठिकाणी आमचे बाबासाहेब वाढले, त्या ठिकाणी विद्या घेतली, शिक्षण घेतलं, तिथलं लंडनचं घर काँग्रेसवाल्यांना कधीच दिसलं नाही की ते आपल्याकडे घ्यावं. मोदीजींना पंतप्रधान त्याच्यासाठी व्हावं लागलं. आणि बाबासाहेब जिथं वाढले, पूजनीय बाबासाहेबांनी जिथं शिक्षण घेतलं, तिथलं लंडनचं घर भारत सरकारने पैसे देऊन त्या ठिकाणी ब्रिटन सरकारकडून घेतलं. बाबासाहेबांचं घर आज त्या ठिकाणी जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीचं स्मारकरूपी घर जे आपल्याला पूज्य आहे ते सुद्धा बाबासाहेबांचं घर या मोदी सरकारमुळे घेण्यात पुन्हा घेण्यात आलं. आपल्याला माहिती आहे की मोदीजीने काय केलं सामान्याच्या जीवनामध्ये, तर त्या ठिकाणी प्रत्येकाला स्वाभिमानाने जगायचे जगण्यासाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत केली. आज आनंददादांनी सांगितल्याप्रमाणे मला एकदा विधानसभेमध्ये आमदार असताना जितेंद्र आव्हाड नावाचे आमदार म्हटले आमदार म्हटले की आपल्याला त्या ठिकाणी तुम्ही जर अशा पद्धतीने हे करताय की तुम्हाला इथं चाकरी करावं लागली असती, चाकरी. त्यावेळेस मी विधानसभेमध्ये बाबासाहेबांचं लेकरू म्हणून उभा राहिलो आणि कडाडून सांगितलं, हो मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे या ठिकाणी आमदार आहे, मी शरद पवारांमुळे आमदार झालेलो नाहीये. आणि आजही छाती ठोकपणे सांगतो, मी जरी आज आमदार आहे, उद्या खासदार होणार आहे, परंतु जे काय होणार ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणामुळेच होणार आहे.
त्यामुळे माझी कळकळीची विनंती आपल्याला, मोदीजींनी काय केलं तर गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, इथल्या नेत्यांनी मोठमोठी पदं भूषवली, पैसे कमवले, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, हे मोठमोठे उद्योग यांनी सुरू केले. हैदराबादला जमिनी घेतल्या, इकडे तिकडे जमिनी घेतल्या, परंतु इथल्या सामान्य कुटुंबातल्या लोकांसाठी यांनी काही केलं नाही. मोदीजींनी विडी विडी कामगारांसाठी तीस हजार घरांचा प्रोजेक्ट, बरोबर ना, तीस हजार घरं बांधली, बरोबर ना मावशी, बरोबर आहे ना, मोठ्याने बोला. तीस हजार घरं कुंभारीला तुमच्या आमच्यासारख्या सामान्य गोरगरिबासाठी मोदीजींनी बांधली. या काँग्रेसवाल्यांना आणि इथल्या नेत्यांना कधीही दिसलं नाही. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवलं, परंतु गोरगरिबासाठी यांनी काही एक केलं नाहीये. आपल्या शहरामध्ये सुद्धा रमाई आवास योजनेमधून मोठ्या प्रमाणात निधी मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. आणि येत्या काळामध्ये इथला रमाई आवास योजनेचे जे काही प्रश्न असतील त्यावेळेस पुढच्या त्या ठिकाणी त्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबतीने हे सगळे घराची कामं जी आहेत ते येत्या काळामध्ये आपण पूर्ण करू. त्यामुळे आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती व्यक्त करतो की तुमचा जन्म जरी पत्र्याच्या घरात झालेला असला तर तुमच्या सगळ्याच्या डोक्यावरती येत्या काळामध्ये स्लॅब असल्याशिवाय राहणार नाही, कारण मला विश्वास आहे. इथला एक लढाऊ नेता, सामान्य परिवारातून पुढे आलेला नेता, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आनंददादा या ठिकाणी काम करत असतात. आणि आनंददादा, मी अतिशय या ठिकाणी सगळ्यांना छाती ठोकपणे सांगतो की तुमचा हा लहान भाऊ तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत उभा राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो. ठीक आहे, पार्टी वेगळी असेल, आपली जे काय असेल ते असेल, परंतु आनंददादा चंदनशिवेने त्या ठिकाणी ज्या ताकदीने माझ्या उभे मागे उभा राहिला, भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीने उभा राहिले, हे मी कदापि विसर नाही विसरणार नाही, अंतर देणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. त्यामुळे येत्या काळामध्ये या भागाचा विकास झाला पाहिजे, इथले छोटे छोटे प्रश्न जे आहेत ते सुटले पाहिजे. आपल्याला आठवत असेल की आपण पंधरा वर्ष जर मागे गेलो तर प्रत्येकाच्या दारामध्ये गटर होते, बरोबर का नाही? गटर होते ना मावशी? हे सगळे अंडरग्राऊंड गटर करणे बंद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं. मोदी साहेबांनी केलं की सगळे गटर सोलापूर शहरामध्ये कुठे गटर दिसणार नाही, सगळे ड्रेनेज हे अंडरग्राऊंड करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, हे मोदी साहेबांमुळे झालं. नगरसेवक म्हणून आनंददादा या भागातून आम्ही एका सभागृहामध्ये डीपीडीसी मध्ये होतो. एक भांडणारा आमदार, गोरगरिबांसाठी उमेद नगरसेवक, गोरगरिबांसाठी आवाज उठवणारा नगरसेवक म्हणून आम्ही त्यांना सभागृहात पाहिलंय.
त्यामुळे येत्या काळामध्ये सोलापूरमध्ये गोरगरिबांसाठी एक एम्स हॉस्पिटल झालं पाहिजे. सोलापूरचे लेकरं सोलापूरमध्ये शिकतात आणि पुणे मुंबईला नोकरीला जातात. यापुढे मी खासदार झाल्यानंतर तुम्हाला शब्द देतो की सोलापूरमध्ये एक चांगला I T park झालं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. यापुढे येत्या काळामध्ये सोलापूरमध्ये असणारे टेक्सटाईलचे उद्योग असतील, गारमेंटचे उद्योग असतील, सोलापूरमध्ये चांगलं गारमेंट पार्क झालं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. सोलापूरमध्ये एक चांगलं मोठं एम्स सारखं हॉस्पिटल जे दिल्लीत आहे, एम्स सारखं हॉस्पिटल त्या ठिकाणी गव्हर्नमेंट हॉस्पिटल, इथं मेडिकल कॉलेज चांगलं मोठं झालं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. विरोधकांनी काही बोलू द्या, विरोधकांनी काही बोलू द्या, यांनी कोणतं पद भोसायचं सोडलं नाही. हे आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, राज्यपाल झाले, एवढंच नाही तर केंद्रीय गृहमंत्री झाले, परंतु सोलापूरच्या तोंडाला पाणी पुसलं. परंतु येत्या काळामध्ये मी तुम्हाला शब्द देतो, ही बाबासाहेबांच्या अस्थिची भूमी आहे. मी तुम्हाला शब्द देतो की येत्या काळामध्ये तुम्हा सगळ्यांना खासदार कशा पद्धतीने काम करू शकतो ते दाखवून देण्याचं काम करेल. मी एक सामान्य परिवारातून आलेलो आहे, तुम्ही जे सगळं भोगलं ते भोगलेलो मी कार्यकर्ता आहे, इंजिनियर आहे. स्वतःच्या कष्टाने त्या ठिकाणी शिक्षण करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की ही निवडणूक त्या ठिकाणी एक कामगाराचा मुलगा आणि एका राजकन्येची निवडणूक आहे. त्यामुळे तुम्ही ठरवायचं या निवडणुकीमध्ये काय करायचंय. आनंददादांनी सांगितलं की चिन्ह काय, कमळ आहे आपला. त्या ठिकाणी आपण कधी पाहिलं का की लक्ष्मी कधी त्या ठिकाणी घड्याळाच्या याच्या पंजावर येते, बघितलं का? नाही ना. लक्ष्मी जेव्हा केव्हा येते ती कमळाच्या फुलावर येते. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावेत. तुम्ही दिलेल्या एका एका मताचा हिशोब पुढच्या पाच वर्ष देणारा मी आमदार राहील. मोठमोठे उद्योग, एम I D C वाढली पाहिजे, या ठिकाणी मोठमोठे चांगले इन्स्टिट्यूट आले पाहिजे, या ठिकाणी एम्स आलं पाहिजे, याच्यासाठी जीवाचं रान करीन, प्रसंगी खासदारकी पणाला लावेल. परंतु तुम्ही मला जी मदत केली ती मी कदापि विसरणार नाही. मला बोलवलं, मान सन्मान दिला, या ठिकाणी सभा घेतली, त्याबद्दल आनंददादाचे, त्यांच्या सर्व सहकार्याचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.